नमस्कार, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची नवीन प्रकारची ताटाभोवतीची महिरप करणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. रंगीत मोती 2 कलर घेतलेले आहे, पांढरे मोती, तिघही मोती 5 नंबरचे आहे, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. त्याच्याकरता आपल्याला हे असे छोटे छोटे षटकोन करायचे आहे. सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 4 मोती ओवायचे. ते कसे? एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, परत एक रंगीत मोती, परत एक पांढरा मोती, असे 4 मोती आपण धाग्यात ओवून घेतले. पहा, हे असे मोती ओवून घेतल्यानंतर त्याची आपल्याला चौकट बनवायची आहे. ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो पिवळा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती बाहेर काढायची. अशी सुई आपण समोरच्या दिशेने काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही अशी चौकट डिझाईन आपली इथे तयार झाली. आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे आणि परत ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढू. म्हणजे सगळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपली ही चौकट व्यवस्थित अशी तयार झाली. हे पहा, ही अशी आपली इथे चौकट डिझाईन तयार झाली. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा मधला पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे आहे, एक रंगीत मोती घ्यायचा आहे. मी पिवळा आणि लाल कलर इथे घेतलेला आहे. तुम्ही कुठलेही कलर कॉम्बिनेशन वापरून ही महिरप बनवू शकतात. आणि परत 2 पांढरे मोती, असे आपण एकूण 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. पहा, आणि आता आपल्याला ज्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली ह्याच्यातूनच सुई आपल्याला परत त्याच दिशेने अशी बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. असा धागा ओढून घेतलेला आहे पहा. आणि आता आपल्याला ह्या मधल्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची. त्याच्याकरता आपण परत ह्या 2 पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली.
आणि ह्यामधल्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई काढून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला परत 6 मोत्यांचा एक गोल करायचा आहे. त्याच्याकरता हा एक रंगीत मोती आणि 5 परत आपण पिवळे मोती ओवून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, आता मी हे 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आणि हा जो मधला मोती आहे पिवळा, त्याच्यातूनच सुई आपल्याला परत अशी समोर बाहेर काढायची. ही सुई अशी काढून घेतल्यानंतर हा इथे आपला एक 6 मोत्यांचा गोल तयार झाला. पहा, आता आपल्याला हा जो मोती आहे ह्या पांढऱ्या मोत्याजवळचा हा गोलातला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेऊ त्या मोत्यातनं. हे पहा, आणि आता इथे आपल्याला परत 4 पांढरे मोती ओवायचे. असे इथपर्यंत 4 पांढरे मोती होऊन 6 मोत्यांचे गोल करायचे. तर आता आपण धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घेऊ. आता इथे आपला षटकोनाचा आकार तयार होणार आहे. हे पहा, हे 4 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती अशी ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा. आता परत इथे आपल्याला 6 मोत्यांचा गोल करायचा. तर ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा पांढरा मोती असे हे 2 मोती. आता परत आपण इथे 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. परत आता आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई बाहेर काढणार आहे. परत आता इथे आपण 4 मोती धाग्यात ओवून घेऊ.
हे 4 मोती ओवून घेतले आणि आता परत हा मोती एक पांढरा ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या शेजारचा एक मोती गोलातला, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. धागा ओढून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे पाकळी व्यवस्थित तयार होते. आता ह्या गोलातला हा पांढरा मोती आणि ह्या गोलातला हा एक पिवळा मोती, हे 2 मोती. परत आपण 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे पांढरे. हे 4 मोती ओवून घेतले आणि आता परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आता आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती, अशी सुई बाहेर काढायची. आणि आता पहा, आता हा एक मधला गोलातला रंगीत मोती आणि त्याच्याजवळचा एक पांढरा मोती, अशी सुई बाहेर काढू. ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढली. आतापर्यंत आपण 4-4 मोती होऊन 6 मोत्यांचे गोल केले. आता आपल्याला 3 मोत्यांचा गोल, 3 मोती होऊन 6 मोत्यांचा गोल करायचा. त्याच्यातला हा जो पांढरा मोत्याचा गोल आहे त्याच्यातला हा मोती, हा जो मधला आपण बेस केलेला आहे त्याच्यातला हा एक रंगीत मोती आणि ह्या पाकळीतला हा एक मोती, असे हे 3 मोती इथे. आता आपण 3 मोती धाग्यात ओवून घेऊ. हे 3 मोती ओवून घेतले आणि इथून सुई बाहेर काढली ह्या मोत्यात. आता ह्या मोत्यातनं सुई आपण वरती बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला हा जो गोल आहे पांढऱ्या मोत्यांचा त्याच्यातला ह्या मधल्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. त्यात आपण काय करणार आहे, ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि परत आता 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा एक पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. नंतर परत हा एक पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली आणि हा एक मधला पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढली. आता आपल्याला परत ही जी आपण पहिले सुरुवातीला चौकट तयार केली तशीच डिझाईन आपल्याला इथे करायची आहे. त्याच्याकरता आपण काय करणार आहे, एक परत रंगीत मोती घेणार आहे, एक पांढरा मोती घेऊ आणि एक परत रंगीत मोती, असे 3 मोती आपण ओवून घेतले. हे 3 मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला.
आणि आता परत आता आपल्याला ह्या मधल्या मोत्यात सुई आणायची, त्याच्याकरता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू रंगीत मोत्यातनं आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला परत इथे अशी डिझाईन करायची, असा गोल करायचा आहे. त्याच्याकरता आता आपण परत दोन रंगीत मोती, दोन पांढरे मोती ओवून घेणार आहे, एक रंगीत मोती आणि परत दोन पांढरे मोती, असे 5 मोती आपण ओवून घेतले आणि गोलातला धागा काढलेला एक मोती, असे 6 मोती आपले इथे आहेत पहा. आता आपण ह्याच्यातून सुई बाहेर काढू ह्या पांढऱ्या मोत्यातनं. अशी इथे आपली एक पाकळी तयार झालेली. आता आपल्याला ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची पहा. ही अशी सुई मी ह्या मोत्यातनं बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा. आता आपले हे दोन मोती, हे दोन पांढरे मोती आणि हा मधला एक रंगीत मोती, तर मधल्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि परत इथे 6 मोत्यांचा गोल करायचा. तर हा एक रंगीत मोती आणि परत 5 रंगीत मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे 5 मोती ओवून घेतले. हे पहा, फक्त षटकोन आपल्याला बनवायचे आहे. तर तुम्हाला जेवढी महिरप बनवायची मोठी तेवढे षटकोन तुम्ही बनवू शकतात. हे पहा, आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. ही सुई बाहेर काढल्यानंतर आता हा जो शेजारचा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि हा जो मागचा षटकोन केला आपण तसेच पाकळ्या इथे करायच्या. हे 2 मोती, 4 मोती होऊन 6 मोत्यांचा गोल इथपर्यंत असा करायचा. नंतर इथे 3 मोती होऊन 6 मोत्यांचा गोल करायचा. हे असे षटकोन माझे इथे तयार आहे. आता आपल्याला ह्याच्यात दुसरी डिझाईन करायची. ते दुसरी डिझाईन करण्याकरता ही अशी डिझाईन आपल्याला बनवायची आहे. ही मी लाल लाल मोत्यांची केलेली डिझाईन आहे, ही आपल्याला बनवायची. त्याच्याकरता मी आता ही एवढी षटकोनाची लाईन करून घेतलेली आहे आणि ही षटकोनाची लाईन करून घेतल्यानंतर ही जी चौकट बनवली आपण सुरुवातीला त्याच्यातल्या ह्या मोत्यातून, रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही सुई काढलेली आहे. आता इथे आपल्याला 12 दुसऱ्या कलरचे मोती ओवून घ्यायचे आहे. त्याच्याकरता मी आता सुईमध्ये 12 मोती दुसऱ्या कलरचे होते. मी इथे लाल आणि पिवळा कलर घेतलेला आहे.
हे 12 मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतले आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आपण, ह्या पिवळ्या मोत्यातनं. आता हे दोन षटकोन केलेले, षटकोनामध्ये आपण ही चौकट डिझाईन टाकलेली पहा, ही चौकट डिझाईन केली आहे, त्याच्यामध्ये समोरासमोर दोन पिवळे मोती, त्याच्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. तर हा जो खालचा पिवळा मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढली. ही इथे आपली अशी डिझाईन तयार झाली पहा. अशी डिझाईन तयार झाल्यानंतर आता हा जो षटकोन आहे त्याच्यातला हा जो गोल आहे 6 मोत्यांचा, त्याच्यातल्या ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली पहा आणि ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही इथे अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे आपल्याला परत 12 मोती ओवून घ्यायचे. एकदा ही डिझाईन खालून यायला पाहिजे, एकदा वरतून यायला पाहिजे, परत खालून परत वरतून, अशी ही डिझाईन आपल्याला करायची आहे. आता मी परत धाग्यामध्ये 12 मोती ओवून घेते आहे पहा. तुम्हाला ही रांगोळी आवडली की नाही मला कॉमेंट्सद्वारे कळवा. आता तुम्हाला माझे डिझाईन कशी करते, कोणत्या मोत्यातनं सुई मी काढते हे तुम्हाला आता पूर्ण लक्षात येत असेल. हे 12 मोती ओवून घेतले पहा आणि हे दोन षटकोन आहे. आता ह्या दोन षटकोनातला ह्या इकडच्या मोत्यातनं सुई आपण वरती काढली, मग 12 मोती ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून 12 मोती ओवून घेतले. आणि आता हे दोन षटकोन त्याच्यातली ही जी चौकट आहे त्याच्यातल्या ह्या एका पिवळ्या मोत्यातनं सुई आपण वरती काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई आपण ह्या षटकोनातल्या ह्या चौकटीतल्या मोत्यातनं वरती काढली. ही अशी सुई काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. इथे ही अशी दुसरी डिझाईन आपली तयार झाली. आता परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढली आणि ह्या मोत्यातून सुई टाकायची. ही अशी सुई बाहेर काढली. परत इथे आपण 12 रंगीत मोती ओवून घ्यायचे, ते 12 मोती ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. असं तुम्ही करा. मी तुम्हाला आता ही माझी रांगोळी झालेली पहा इथपर्यंत, त्याच्यातला आता शेवटचा भाग दाखवते कसा करायचा ते.
आता माझा हा शेवटचा षटकोन राहिलेला आहे. शेवटच्या षटकोनातला ह्या चौकटमध्ये ह्या दोघं षटकोनातला ही जी चौकट आहे त्याच्यातल्या ह्या मोत्यातून मी सुई बाहेर काढलेली आहे. आता मी 12 मोती इथे ओवून घेते. तू खाली जाऊन उभी राहा. 6 वाजले का? हे 12 मोती ओवून घेतले पहा. शेवटच्या षटकोनातल्या मधल्या चौकटीतून आपण एका मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि हे 12 मोती ओवून घेतले. हे 12 मोती ओवून घेतल्यानंतर आता हे षटकोन आहे दोन. आता हा शेवट इथे झालेला आहे षटकोनाचा, इथे चौकट बनवलेली आहे. त्या चौकटीतला हा एक पिवळा मोती, त्याच्यातून सुई आपण बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. अशी आपली ताटाची महिरप इथे तयार झाली पहा. आणि ह्या लगतच्या पांढऱ्या मोत्यातून सुद्धा मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत ह्या पिवळ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढू आणि आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपली ही ताटाची महिरप इथे तयार झालेली आहे. तुम्ही अशी छोटीशी महिरप निरांजनी भोवतीची करू शकतात आणि ताटाची महिरप जितके तुम्ही मोठी करा तितके षटकोन करून ही महिरप बनवू शकतात. पहा, सुंदर अशी ताटाची महिरप आपली इथे तयार झालेली आहे. मी एक तिरंग्याची महिरप तयार केलेली आहे, तिरंगी कलर घेऊन, आणि एक ही महिरप तयार केलेली आहे. हे पहा, ही अशी आपले ताटाभोवतीची महिरप तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रमैत्रिणींनो धन्यवाद.